पूर्णा नगर परिषदेत महिला राज येणार. 11 प्रभागातील 23 पैकी 12 जागा महिलांसाठी राखीव. आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी पूर्णा येथील नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी जाहीर झाले आहे. त्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेकांची इच्छा पूर्ण होणार आहे. त्यापाठोपाठ बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी प्रभागनिहाय नगरसेवक पदांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. यात 11 प्रभागातील 23 नगरसेवकांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये 23 पैकी 12 जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे पूर्णा नगर परिषदेत महिला राज येणार असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक प्राधिकृत अधिकारी श्रीमती अरुणा संगेवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील जुना मोंढा येथील श्री गोंधळ सम्राट राजाराम बापू सभागृहात हा आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडलाय. यावेळी तहसीलदार माधवराव बोथीकर, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे, कार्यालयीन अधीक्षक मुंतेजिम खान, लेखपाल रामराव पवार, कर्मचारी दिनेश मुळे, मुकुंद मस्के, नंदलाल चावरे, गणेश रापतवार, रश्मी पाठक आणि पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमात ईश्वरी चिठ्ठी काढण्याचे काम अशफाक आणि आयरा या लहान मुलांनी केले. सोडतीचा निकाल घोषित होताच अनेक प्रभागातील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते.
आयुक्त महोदयांनी एक गॅजेट केलेलं आहे सदस्य संख्येचं, त्याच्या अनुषंगाने आपण ही आरक्षणाची प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण्यामध्ये एकूण सदस्य संख्या 23 आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 7 जागा आहेत, त्याच्यापैकी 4 जागा महिलांसाठी, एक जागा अनुसूचित जमातीची ती महिलेसाठी रिझर्व्ह केलेली आहे. 6 जागा आहे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहेत, तर त्यातल्या 3 जागा आपल्याला महिलांसाठी आरक्षित आहेत आणि उर्वरित अराखीव 9 जागा राहिलेल्या आहेत, त्याच्यापैकी 4 महिलांसाठी आहेत. तर ह्याच्यामध्ये महिलांसाठी ॲक्च्युली 12% 12 जागा जो आहेत ते निश्चित केण्यात आलेल्या आहेत त्याच्या 23 पैकी.
आरक्षण जे आहे ना 50% वर चालले ना, 65% घरात चालले आरक्षण.
नाही, मान्य विभागीय आयुक्तांनी तर नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने कारवाई होती आणि मान्य विभागीय आयुक्त राज्य निवडणूक आयोगानंच त्यांना प्राधिकृत केलेलं आहे सदस्य संख्या निश्चितीसाठी.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.